आज आपण बटाट्याचे पकोडे बनवणार आहोत. नमस्कार, स्नेहल रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. यामध्ये आपण छान बटाट्याचं सारण भरणार आहोत. बटाट्याचं सारण भरून छान ब्रेड पकोडे तयार करूया. ब्रेड पकोडे बनवण्यासाठी सर्वात प्रथम आपल्याला बटाटे लागणार आहेत. तर सर्वात प्रथम आपल्याला बटाटे शिजवून घ्यायचे आहेत. तर या ठिकाणी 5 बटाटे उकळवून शिजवून घेतले, त्याच्यावरची साल काढून घेतली. आता हे बटाटे आपण मॅश करून घेऊया. बटाटे मॅश करून घेतल्यानंतर बटाट्यांमध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊ. बटाटे या ठिकाणी मॅश करून घेतलेले आहेत, चवीनुसार मीठ टाकूया. नंतर एक लहान चमचा हळद टाकू. आवडीप्रमाणे लाल मिरची पावडर टाकायची आहे किंवा तुम्ही हिरवी मिरची देखील टाकू शकता. 1 चमचा जिरा पावडर. आता हे मसाले सर्व मिक्स करून घेऊ. मसाले मिक्स करून घेतल्यानंतर बारीक कट केलेली कोथिंबीर टाकायची आहे. हाताने मिक्स करून घेऊया. आता ह्या सारणामध्ये बारीक कट केलेली कोथिंबीर टाकू. कोथिंबीरही मिक्स करून घेऊ. या ठिकाणी आपलं सारण तयार झालेलं आहे ब्रेडमध्ये भरण्यासाठी. आता नंतर आपल्याला लागणार आहे बेसन पीठ. ह्या बेसन पिठामध्ये चवीनुसार मीठ टाकू. थोडासा हिंग टाकायचा आहे, 2 चिमूटभर हिंग टाकूया. 1 चमचा ओवा टाकायचा आहे आणि पीठ आपण भिजवून घेऊ पाणी टाकून. ब्रेड पकोडे बनवण्यासाठी या ठिकाणी आपल्याला थोडंसं पातळ मिश्रण तयार करायचं आहे. खूप घट्ट नाही ठेवायचं भज्यांसारखं, जसं आपण भजी बनवतो तसं पीठ नाही ठेवायचं, थोडं पातळसर लागतं याला पीठ. तर या ठिकाणी वरचं बॅटर आपलं तयार झालेलं आहे. आता आपण ब्रेड घेऊया आणि ह्या ब्रेडमध्ये सर्वात प्रथम आपल्याला बटाट्याचं जे सारण तयार करून घेतलेलं आहे ते भरायचं आहे. संपूर्ण ब्रेडवर बटाट्याचं छान असं सारण लावून घ्यायचं आहे.
सारण भरून घेतल्यानंतर दुसरी ब्रेडची स्लाइस ठेवून घेऊया त्याच्यावर आणि अशाच पद्धतीने सर्व ब्रेडमध्ये आपण बटाट्याचं सारण भरून घेणार आहोत. एक प्रकारे ही बटाट्याची भाजीच तयार झालेली आहे. आणि वरून एक ब्रेड ठेवून आता आपल्याला याचे 4 भाग करायचे आहेत, म्हणजे तळताना व्यवस्थित तळले जातात आणि तेलातही सोडायला सोपं होतं. तर अशा पद्धतीने आता आपण 2 कट केलेले आहेत मध्यभागी, नंतर 4 करायचे आहे त्याचे. तर बघा 4 ब्रेडचे स्लाइस या ठिकाणी तयार झालेले आहेत. आता बेसन पिठामध्ये आपल्याला हे ब्रेड बुडवून छान तेलामध्ये तळून घ्यायचे आहेत. तर हे बॅटर थोडंसं अजून घट्ट वाटतंय मला, थोडंसं अजून पाणी टाकू आपण, थोडं किंचितसं पातळ करून घेऊ. अशा पद्धतीचं बॅटर आपल्याला या ठिकाणी ब्रेड पकोड्यांसाठी लागणार आहे. पाहिजे तर तुम्ही याच्यामध्ये सोडा टाकू शकतात, मी सोडा या ठिकाणी टाकलेला नाही. आता बॅटरमध्ये ब्रेड बुडवून घ्यायचा आणि तेलामध्ये सोडून आता आपण हे छान दोन्ही बाजूंनी तळून घेणार आहोत, मस्त गोल्डन कलर येईपर्यंत. छान तळायचे दोन्ही बाजूंनी, म्हणजे छान आतपर्यंत ते तळले जातात व्यवस्थित, म्हणजे बेसन पीठ कच्चं राहत नाही. दुसरी बाजू पलटवून तीही आपण तळून घेऊ. तर दोन्ही साईड छान अशा गोल्डन कलर येईपर्यंत तळून घेतलेले आहेत. ब्रेड पकोडे काढून घेऊया. हे बघा मस्त रंग आलेला आहे, चवीला पण छान लागतात. थंडी स्पेशल छान गरम गरम ब्रेड पकोडे या ठिकाणी तयार आहेत. बाकीचे अशाच पद्धतीने तळून घेणार आहे. हिरव्या मिरच्या टाकूया आणि त्याही तळून घेऊया. काढून घेऊ. तर या ठिकाणी आपली छान डिश तयार झालेली आहे थंडी स्पेशल. या ठिकाणी मी खोबऱ्याची चटणी बनवलेली आहे. कोथिंबीर, खोबरं, नंतर जिरं, लसूण, अद्रक याची छान अशी चटणी बनवून घेतलेली आहे. ह्या चटणीबरोबर देखील ब्रेड पकोडे खूप छान लागतात. रेसिपी आवडली असेल तर जास्तीत जास्त जणांपर्यंत शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि नवीन रेसिपीमध्ये.